संपूर्ण महापालिका हद्दीत अनधिकृत बांधकामाचे पेव फुटले असताना कौसा परिसरातील सतरा अनधिकृत इमारती प्रकरणी उच्च न्यायालयाने कठोर भूमिका घेतल्याने महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यावर स्वतः कौसामध्ये जाऊन त्या इमारतींवर कारवाई करण्याची नामुष्की ओढवली आहे. मागील तीन वर्षात बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार कोरोना काळात झालेल्या अनधिकृत बांधकाम प्रकरणी ज्या सहाय्यक आयुक्ताची चौकशी चालू आहे त्यातील एका अधिकाऱ्याला पदोन्नती देत त्याच्या हातात संपूर्ण शहरातील अतिक्रमणाचा कारभार दिला गेला आहे. त्या अतिक्रमण उपायुक्ताची तातडीने बदली करून गुन्हा अन्वेषण विभागातर्फे त्याची चौकशी केली पाहिजे. ह्याचबरोबर दोन हजार पंधरापासून असलेले अतिक्रमण उपायुक्त परिमंडळ उपायुक्त पदावर असलेल्या अधिकाऱ्यांची देखील अनधिकृत बांधकाम प्रकरणी चौकशी झाली पाहिजे, कारण अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने संपूर्ण ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे उभी राहिल्या राहत असल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेत केला. यावेळी ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गवळे उपस्थित होते. पुढे बोलताना ते म्हणाले की महापालिकेचे अधिकारी इतके निर्ढावलेले आहेत की माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला अनधिकृत बांधकामावरील कारवाईसाठी दोन वेळा प्रभाग कमी प्रभाग समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसावे लागले व एका प्रकरणात कोर्टामध्ये सहा आठवड्यात कारवाई करू असे लेखी देऊनही कारवाई होत नाही. यापेक्षा मोठे दुर्दैव काय? एकट्या दिवा भागातील प्रभाग क्रमांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसमध्ये तीनशेच्या वर अनधिकृत बांधकामे सुरू आहेत. त्यामुळे शहरातील ज्या भागात अनधिकृत बांधकामे सुरू आहेत अथवा उभी राहिली आहेत अशा इमारतीचे वीज आणि पाणी जोडणी तोडले पाहिजे. येऊरमध्ये ग्रीन झोन असताना देखील शहर विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी नियमबाह्यप्रमाणे बांधकाम परवानग्या दिल्या आहेत. संपूर्ण ठाणे शहरात पाचशेपेक्षा अधिक अनधिकृत बांधकामे सुरू आहेत. त्यामुळे नागरिक सुविधांवर प्रचंड ताण पडतो. ह्याचबरोबर अनधिकृत बांधकामात सुरू असलेल्या अनधिकृत धंदे जसे की पब, बारवर व अनधिकृत बांधकामांना साहित्य पुरवणाऱ्या पुरवठादारांवर देखील पोलीस व महापालिका प्रशासनाने कारवाई केली पाहिजे. तसेच अनधिकृत बांधकामे सुरू असलेल्या प्रभाग समितीतील सहाय्यक आयुक्तांसह इतर वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी दोष दोषी आढळल्यास त्यांना तातडीने निलंबित करून अनधिकृत बांधकामांना सहकार्य केल्याबद्दल मोक्का अंतर्गत कारवाई केली पाहिजे. त्यामुळे उच्च न्यायालयाच्या दणक्यानंतर कौसा येथे केलेल्या कारवाईप्रमाणे शहरातील सर्व अनधिकृत इमारती तातडीने सील करून टप्प्याटप्प्याने निष्कासित करण्याची मागणी महापालिका आयुक्तांकडे विक्रांत चव्हाण यांनी केली आहे.
कोर्टाची बारा जूनला ऑर्डर झाली आहे. सन्माननीय जज आरिफ डॉक्टर आणि जी एस कुलकर्णी जे मुख्य जज आहेत, ही ऑर्डर विखारक सत्य या ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विखारक सत्य विशद करणारी ऑर्डर आहे. आणि ही ऑर्डर क्लिअर कट म्हटलं या ऑर्डरमध्ये की कशा प्रकारे लोकांचे जीव आणि धोक्यात टाकून ठाणे महानगरपालिकेचा भ्रष्ट कारभार सुरू आहे. आणि क्लिअर कट म्हटलंय की प्रशासन ठाणे महानगरपालिकेचं कारभार चालवायला लायकीचं नाही आणि त्यामुळे जे गाईडलाईन्स आहेत, हायकोर्टाने म्हटलंय की जे गाईडलाईन्स आहेत कॉन्स्टिट्युशनल, त्याच्यामध्ये ही महानगरपालिका बरखास्त करून ही त्रयस्थ याच्या याच्यामार्फत ही चालवावी महानगरपालिका, जेणेकरून राजकीय हस्तक्षेप व ही अनधिकृत बांधकामं बंद होतील. क्लिअर कट म्हटलंय आणि याला कोण कोण जबाबदार आहेत हे क्लिअर कट म्हटलंय. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं ही ऑर्डर जर पाहिली तर एवढी भयानक सत्य समोर आलेलं आहे. आणि सध्या ठाणे महानगरपालिकेमध्ये अनधिकृत बांधकामांची बजबजपुरी माजली आहे. मग त्याच्यामध्ये सहाशेहून अधिक अनधिकृत इमारती, दिव्यामध्ये फक्त तुम्ही प-, खान कंपाऊंडमधली पंधरा तोडली, पण दिव्यामध्ये एकट्या दिव्यामध्ये तीनशे बांधकामं मडवी आणि तो शैलेश पाटील यांच्या प्रभागात सुरू आहेत आणि खासदारांच्या म्हणजे माजी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे पुत्र खासदार यांच्या ह्याच्यात सुरू आहेत आणि सहाशे बांधकामं सुरू आहेत इथे, मंत्र्यांचे इथे सुरू आहेत, ओवळा माजिवडा ह्याच्यामध्ये, कोपरीला सुरू आहेत, कोपरी पाचपाखाडीला, शहरात सुरू आहेत, शहरातली बरीचशी थांबवली आहेत संजय. तर माझं आमच्या आमची मागणी हीच आहे की आम्ही जे काही गाईडलाईन्स दिलेत, आम्ही मागणी करतोय आयुक्तांनी ह्यांना पोलीस आयुक्तांना पत्र देऊन की या सगळ्या ह्याच्यामध्ये एक ठोस भूमिका घ्यावी आणि ही बांधकामं सद्यस्थितीत आहेत जी चालू ती सील करण्यात यावी, ती तोडायला जरी वेळ लागला असेल आणि जेवढे ठाण्यातील अनधिकृत बांधकामांमध्ये अनधिकृत धंदे चालतात, पब्स असतील, लॉज, वेश्याव्यवसायाचे लॉज असतील, मटक्याचे धंदे असतील, दारूचे धंदे असतील, हे सगळे सील करावे. या सी एफ ओचं काम आहे, हे सगळे सील करावे आणि या सगळ्या अधिकाऱ्यांच्या, सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या चौकशा करण्यात याव्या. येऊरची बांधकामं तातडीने तोडण्यात यावी, येऊरच्या बांधकामं बांधकामं सील करण्यात यावी, जेवढे अनधिकृत बंगले बंगले पब बिब्स आहेत आणि अधिकृत जेवढे आहेत ते सगळे सील करण्यात यावे, ते फॉरेस्टच्या ताब्यात देण्यात यावे. लष्कर नेमावं पाहिजे तर ह्यांची कॅपॅसिटी नसेल सी आर पी मागून लष्कर नेमावं आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची गुन्हा अन्वेषण विभागांना आत्तापर्यंत म्हणजे आर ए राजीव गेल्यानंतर, संजीव जयस्वाल आल्यानंतर जेवढे उपायुक्त अतिक्रमण आहेत, उपायुक्त आहेत, सहाय्यक आयुक्त आहेत आणि बीट मार्शल आहेत, ह्याच्यातले अधिकारी आहेत, शासकीय जमिनींवरती कब्जा करून देणारे महसूल खात्याचे जे जिल्हाधिकारी, त्यांची, सी एफ ओची, टॅक्सवाल्यांची, पाणी खात्यावाल्यांची, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि सगळ्यांना आणि जेवढे साहेब बांधकाम साहित्य पुरवतात या अनधिकृत इमारतींना, जेवढे बांधकाम साहित्य पुरवणारे आहेत त्या त्यांना त्यांची चौकशी लावून आम्ही पत्र दिलंय की यांना मोक्का लावावा. जोपर्यंत तुम्ही मोक्कासारखी कारवाई करणार नाही, त्याच्यात वेळ पडले तर सगळ्या नगरसेवक जेवढे इन्व्हॉल्ड असेल त्यांना पण घ्या, मी असेल तर मला पण घ्या, सोडू नका. तोपर्यंत हे पेव कुठे थांबणार नाही. जसं अहमदाबादचं प्रकरण झालं आणि एका चुकीमुळे किंवा टेक्निकल एररमुळे एवढे जीव गेले, ही टेक्निकल एरर नव्हे, ही मानव निर्मिती निर्मित एरर आहे आणि याला आपण आपली सगळ्यांची संस्कृती, आपल्या सगळ्यांची मानसिकता कारणीभूत आहे. हे सगळं घबाड आज हे तोडणारा खर्च, त्याच्यासाठी लागणारा एक अनधिकृत इमारतींवर लागणारा शासकीय योजनांचा खर्च, ह्या आस्थापनाचा खर्च, हा सगळा ह्यांचा पगार, जेवढे कारणीभूत आहेत त्यांचा पगार हा आपल्या तुमच्या आमच्या सामान्य नागरिकांच्या करातून दिला जातो आणि त्यामुळे कुठेतरी थांबलं पाहिजे. आवाज मी धन्यवाद करेन कुलकर्णी साहेबांचा की त्यांनी, या जजनी त्यांनी आवाज फोडला, पण त्यांना विनंती करेन याच्या पुढे स्टे बी देऊ नका, ही अशीच कारवाई सुरू राहिली पाहिजे आणि आम्ही स्वतः इंटरव्हीन करणार आहोत. या बांधकामांचे फोटो आम्ही सगळ्यांचे मागवले. विनंती आहे आणि जे मध्ये मध्ये इंटरव्ह्यू हे करणारे आहेत दलाल लोक, कृपया मला फोन करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. We are not for sale, Congress is not for sale and Congress is not manageable. माझी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, सूचना आहेत, बेडर व्हा. जोपर्यंत तुम्ही यांना अनधिकृत बांधकामांमध्ये अडकवणार नाही, हे तुम्हाला नगरसेवक होऊ देणार नाही. हे सगळी यांची पिल्लावळ आहे, ही सगळी कंपनीची गटाची, त्यामुळे थांबलं पाहिजे आणि ठाणेकरांना सुटकेचा श्वास, मग वाहतूक कोंडी असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल, पाणी पुरवठा असेल, याच्यातून श्वास ठाणेकर नागरिकांना मिळाला पाहिजे. ही काँग्रेसची आजची भूमिका आहे. आम्ही पण रीट करणार आणि जागोजागी जाऊन आम्ही बांधकामांवर हल्ले करणार, आम्ही तिथे जाऊन उपोषणाला बसणार. पहिलं अतिक्रमण उपायुक्तांना पहिलं बदली करा आणि या उपायुक्तांना सगळ्यांची चौकशी लावा गुन्हा अन्वेषण विभागाकडून.